शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज एकंदरीत मी तुम्हाला खोडवा पिकासंदर्भात अतिशय थोडक्यात ऊसाची माहिती देणार आहे. मित्रांनो, ऊसाचं खोडवा नियोजन कशा पद्धतीनं तिथं करणं गरजेचं आहे या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊस पिकाची तोडणी किंवा काढणी तिथं चालू आहे आणि एकंदरीत भरपूर सारे शेतकरी खोडवा पिकाचं नियोजन तिथं सध्याच्या काळात करत देखील आहेत. मित्रांनो, एकंदरीत खोडवा पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर ती गोष्ट कोणती आहे मित्रांनो, आपण जे काही आपल्या ऊसाचं पाचट असतं तर ते जाळून द्यायचं नाहीये. जाळून न टाकता आपल्याला त्याची चांगल्या प्रकारे कुट्टी करून घ्यायची आहे आणि त्याला लवकरात लवकर सरी फोडल्यानंतर आपण इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता, सरी फोडून झाल्यानंतर जे काही माती असते तर ती कशा पद्धतीने पाचटावर पडल याचं आपण नियोजन तिथं करणं गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर पाचट कुजल आणि एकंदरीत आपलं जे काही ते पाचटाचं डिकम्पोजिशन होऊन आपल्याला चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत सुद्धा आपल्या जमिनीला तिथं तयार झालेलं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण ज्यावेळेस छाटणी वगैरे ऊसाची तोडणी करून घेतो, ऊसाची तोडणी करून झाल्यानंतर आपल्याला जे काही थोड्याफार प्रमाणात तोडीवाल्यांनी एक ऊस वरच्या साईडनी कट केलेला राहतो तर त्याची आपल्याला व्यवस्थितरित्या जमीन लेवलला छाटणी करून घ्यायची. ती छाटणी केल्यामुळं आपल्या ऊसाला जास्तीत जास्त फुटवा व्हायला तिथं मदत झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही सरी असते तर ती आपल्याला लवकरात लवकर तिथं फोडून घेणं, बगल्या फोडून घेणं आपण म्हणत असतो, तर त्या बगल्या तिथं लवकरात लवकर फोडून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. कारण उशिरा जर आपण बगल्या वगैरे जर फोडल्या तर आपल्या ऊसाच्या मुळा सुद्धा तिथं डॅमेज होऊ शकतात आणि एकंदरीत बगल्या फोडताना आपल्या ऊसाला जे काही नवीन कोंब वगैरे येतं तर ते सुद्धा आपल्याला तिथं तुटलेले, खराब झालेले पाहायला कदाचित मिळू शकतात. आता वळूया शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापनाकडे, कारण खोडवा ऊसाचं खत व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तीन टप्प्यामध्ये खत व्यवस्थापन करायला सांगणार आहे. भलेही तुम्ही तीन टप्प्यामध्ये करा किंवा कमीत कमी दोन टप्प्यामध्ये आपल्याला खोडव्या ऊसाला तिथं खत व्यवस्थापन करणं गरजेचं राहतं, जेणेकरून तुमचं शेतकरी मित्रांचं ऊसाचं उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जे काही आपल्या ऊसाची कुट्टी करून झाल्यानंतर ते पाचट कुजण्यासाठी आपल्याला एक खत मदत करतं, तुम्हाला माहिती आहे का, तर ते कोणतं आहे मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट हे जे स्फुरदयुक्त खत आहे तर हे आपलं पाचट कुजण्यासाठी तिथं लवकरात लवकर मदत करताना देखील पाहायला मिळतं आणि स्फुरद अन्नद्रव्यामुळे आपल्या ऊसाला सुरुवातीच्या काळात जास्तीत जास्त फुटवे देखील होतात. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, कधी कधी आपल्या ऊसाचे पानं तिथं पिवळे पडलेले असतात किंवा पांढरे पडलेले असतात, तर त्या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तिथं पांढरे पडत असतात. मित्रांनो, आपल्याला पहिला जो खताचा डोस द्यायचा आहे तर तो प्रति एकरासाठी दोन बॅगा युरिया, दोन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट आणि दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि पाच ते दहा किलो आपल्याला फेरस सल्फेट असं आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे. मॅग्नेशियम आणि फेरस या अन्नद्रव्यामुळं आपल्या ऊसाची तिथं जी काही पानं आहेत तर ते पिवळे वगैरे पडणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे खत व्यवस्थापन आहे हे बगल्या फोडायच्या आसपास आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला पूर्णपणे आपल्या शेतामध्ये टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या पाचट लवकरात लवकर कुजायला सुद्धा मदत होते. आता वळूया दुसऱ्या खत व्यवस्थापनाकडे. शेतकरी मित्रांनो, जे दुसरं खत व्यवस्थापन आहे तर ते बऱ्यापैकी पहिलं खत व्यवस्थापन करून झाल्यानंतर आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास करणं तिथं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्यापैकी एक महिना ते दीड महिन्याच्या आसपास आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही चोवीस चोवीस झिरो आठ वापरू शकता प्रति एकरासाठी दोन बॅगा, किंवा नवीन महाधन क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस वापरू शकता प्रति एकरासाठी साठ किलो, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डी ए पी सुद्धा वापरू शकता प्रति एकरासाठी दोन बॅगा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे तीन खतं सांगितले त्याच्यापैकी कोणतंही एक खत वापरा आणि आपल्याला या खतामध्ये सुद्धा मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं आहे. आपल्याला या खतामध्ये दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आवर्जून शंभर टक्के तिथं वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या खत व्यवस्थापनाकडे वळूया आणि याला आपण मोठी बांधणी देखील म्हणू शकतो. मित्रांनो, हे जे खत व्यवस्थापन आहे तर हे बऱ्यापैकी आपल्याला साठ दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत कधीही करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला पोटॅश, ज्याला आपण पालाश म्हणतो, तर पालाशयुक्त जास्तीत जास्त खतांचा वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता दहा सव्वीस सव्वीस या खताचा प्रति एकरासाठी दोन बॅगा वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही चौदा पस्तीस चौदा या खताचा सुद्धा प्रति एकरासाठी दोन बॅगा वापर करू शकता, किंवा बारा बत्तीस सोळा या खताचा सुद्धा तुम्ही दोन बॅगा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, एक बॅग युरियाची घ्यायची, आपल्याला दोन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेटच्या घ्यायच्या आहे आणि एक बॅग एमओपी पोटॅश ज्याच्यामध्ये साठ टक्के पोटॅश असतं, तर असं एकत्रित कॉम्बिनेशन करून सुद्धा तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे काही खतं वगैरे टाकणार आहे तर हे खत व्यवस्थापन करताना आपल्याला काही सेंद्रिय खतांचा सुद्धा वापर करायचा आहे. सेंद्रिय खतामध्ये काही कंपोस्ट खतं असतात तर तुम्ही ते देखील वापरू शकता, किंवा जे काही आपण बगल्या फोडल्या फोडल्या दहा ते पंधरा टन जे काही आपलं शेणखत असतं बैलांचं, जनावरांचं, तर ते शेणखत सुद्धा तुम्ही तिथं टाकू शकता. जर अजून दुसऱ्या काही सेंद्रिय खतांची माहिती लागली तर त्याच्यामध्ये तुम्ही प्लांटो वापरू शकता कृषीतंत्र पल्सर बायोटेक कंपनीचा पहिल्या किंवा दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये, किंवा जे आपलं बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम ग्रॅन्युअल येतं तर याचा सुद्धा वापर करू शकता सहा किलो. किंवा शेतकरी मित्रांनो, जे काही धानुका कंपनीचा मायकोर या नावाचा मायकोरायझा येतोय तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता, किंवा करोमंडल कंपनीचं आर ए थ्री या नावाने मायकोरायझा येतोय तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेलं कोणतंही जे सेंद्रिय खतं सांगितले त्याच्यापैकी कोणत्याही एकाच खताचा वापर करा. अशा प्रकारे जबरदस्त खत व्यवस्थापन तुम्ही तुमच्या ऊस पिकाला करा, निश्चितच खोडव्याचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.